नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण वालाच्या शेंगाचीच म्हणजेच घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. ताजा वाटलेला खरडा आणि कारळाची चटणी घालून ही भाजी अप्रतिम लागते. गरम गरम भाकरी आणि ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी घेतलेले आहेत जे आपल्या वालाच्या शेंगा आहेत त्या स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. हे बघा, पहिले धुवून स्वच्छ निवडून त्याचे छान तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचसोबत मी इथे घेतलेलं आहे लसूण, एक कांदा बारीक कट केलेला, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 चमचे भाजलेल्या दाण्याचं कूट, जिरे आणि मोहरी पण आहे, हळद, कढीपत्ता आणि 3 चमचे भाजलेल्या कारळाचं कूट आहे. हे तुम्ही कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघू शकता. त्याचसोबत कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपण खरडा बनवून घेणार आहोत. तर गॅसवर एक कढाई ठेवली आहे मी आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालणार आहे. फक्त 1 चमचा तेल घेतलं आहे मी इथं. आता त्यामध्ये आपली जी हिरवी मिरची आहे ती घालून घेऊया. इथं थोडं सावधान राहा, कारण की आपली जी हिरवी मिरची आहे ती तशी जशी भाजायला लागते तशी तशी ती उडायची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही मिरचीला एखादं छिद्र करा, त्यामुळे आपली जी मिरची आहे ती उडणार नाही तेलामध्ये. आता यामध्ये मी लसूणही घातलेला आहे आणि दोन्हीला छान भाजून घेऊया. हे बघा, आपला लसूण आणि मिरची जी आहे ती छान भाजलेली आहे. तर मी हिला एका वाटीमध्ये काढून घेते. हे बघा, तर आपला जो खलबत्ता आहे तो त्यामध्ये आपण ही लसूण आणि मिरची जी आहे ती कुटून घेणार आहोत. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालते मी. मीठ घातल्यामुळे आपली जी मिरची आहे ती लवकर कुटली जाते, त्यासाठी एकदम अप्रतिम लागते ही भाजी. गरम गरम भाकरी आणि सोबत थोडंसं ताक असेल तर खूपच मस्त लागते. नक्की करून बघा या पद्धतीने. तर मिरची आणि लसणला छान कुटून घेतलंय मी, हे बघा. तर चला मग फोडणी करून घेऊया. तर त्याच कढाईमध्ये मी परत थोडंसं तेल घालतेय, जवळजवळ 2 ते 3 चमचे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी घालूया.
जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता आणि बारीक कट केलेला कांदा घालते मी आणि छान कांद्याला परतून घेऊया. कांदा परतण्यासाठी आपल्याला 1 मिनिट लागेल. आता आपण जो खरडा बनवला होता तोही घालूया. इथे मी 1 ते 1.5 चमचा खरडा घेतलेला आहे. या मिरच्या जास्त तिखट असतात त्यामुळे थोडासा कमीच घ्यायचा आणि त्यालाही छान तेलावर कांद्यासोबत परतून घेऊया. आपण मिरच्या परतून घेतल्या होत्या त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. तर आता यामध्ये मी हळद घातली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालते. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की त्याची चव खूप छान लागते. आता आपल्या ज्या वालाच्या शेंगा आहेत त्या घालणार आहे मी आणि त्यांना पण छान मिक्स करून घेऊया. हे बघा, याही छान मिक्स झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण भाजलेल्या दाण्याचं कूट घालूया आणि कारळाचं कूट घालते मी. मीठ चवीनुसार. आपण मिरची वाटते वेळेस थोडंसं मीठ घातलं होतं त्यामुळे लक्ष असू द्या, मिठाची क्वांटिटी तुम्ही त्यानुसार ॲड करा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, फक्त एक 2 ते 3 चमचे पाणी घालायचे आपल्याला, जास्त पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. एक 2 ते 3 चमचे मी पाणी घातले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवून आपण 5 ते 6 मिनटं या वालाच्या शेंगांना शिजवून घेऊया. 6 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपली शेंगा ज्या आहेत त्या छान शिजलेल्या आहेत आणि आपली भाजी एकदम तयार आहे. हे बघा, छान शिजलेल्या आहेत ह्या. तर वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि आपली भाजी खाण्यासाठी एकदम तयार आहे. तर मी ही एका प्लेटमध्ये काढून घेते.
आपली भाजी एकदम तयार आहे. नक्की करून बघा, ही खूप सोपी आणि खूप टेस्टी पद्धत आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद.